नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
अखिल भारतीय गांधर्व संगीत महाविद्यालय मुंबई या संस्थेमार्फत नुकत्याच पार पडलेल्या प्रारंभिक शास्त्रीय हार्मोनियम संगीत परीक्षेमध्ये अकुज चॅरिटेबल ट्रस्ट कुपवाड सांगली संचालित अकुज इंग्लिश मीडियम स्कूल कुपवाड शाळेच्या नऊ विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये कुमारी स्वरा रवींद्र पाटील, कुमारी स्वानंदी नितीन माने यांनी विशेष प्रावीण्य, तर कुमारी सृष्टी रवींद्र पाटील, कुमारी आर्या अविनाश बुरुटे, कृष्णा राजू सोनी, अखिल गैबिसा मुल्ला हे प्रथम श्रेणी आणि संस्कृती दिलीप पाटील, सार्थक विद्यासागर नर्देकर, अजहर अब्दुल रऊफ शेख यांनी द्वितीय श्रेणीत गुण मिळवून यश संपादित केले. या परीक्षेची तयारी शाळेचे संगीत अध्यापक श्री विक्रम कदम सर यांनी करवून घेतली. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कांचन उपाध्ये मॅडम आणि उपमुख्याध्यापिका रोझिना फर्नांडिस यांचे मार्गदर्शन लाभले. तर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय अण्णासाहेब उपाध्ये सर, उपाध्यक्ष श्री सूरज उपाध्ये सर, सचिव श्री रितेश सर, संचालक अभिजित शेट्टे यांचे प्रोत्साहन लाभले. तर यशस्वी विद्यार्थ्यांचे आणि संगीत शिक्षक यांचे कुपवाड आणि परिसरातून अभिनंदन आणि कौतुक होत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.